पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर पाकिस्ताननं कांगावा सुरू केलाय. या हल्ल्यामागे पाकिस्तानचा कोणताही संबंध नसल्याचा दावा पाकिस्तानकडून करण्यात आला. या हल्ल्यामागे भारतातीलच लोक असल्याचा कांगावा ख्वाजा आसिफ यांनी केलेला आहे. बघूया.
पहलगाममध्ये हल्ला, पाकिस्तानचा कांगावा. pahalgam हल्ल्यानंतर पाकिस्तानचे आजी माजी मंत्री बरळले. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा फक्त भारतातूनच नव्हे तर संपूर्ण जगभरातून निषेध करण्यात येतोय. जगातल्या अनेक मोठ्या शक्तींनी भारताच्या पाठीमागे असल्याचं म्हटलंय. दरम्यान यानंतर दहशतवाद्यांचा गड असलेल्या पाकिस्तानच्या मंत्र्यांनी कांगावा सुरू केला. पहलगामधल्या हल्ल्याशी पाकिस्तानचा कोणताही संबंध नसल्याचं म्हणत पाकिस्तानचे माजी परराष्ट्र मंत्री फवाद चौधरी यांनी थेट भारताच्या काश्मीरी नागरिकांवरच बोट ठेवलंय.
देखिए, सबसे पहले तो आपको ये मानना पड़ेगा कि जो kashmir की पॉपुलेशन है वो हिंदुस्तान के साथ नहीं है। वो जो हमारी पार्टीशन हुई थी, जो बंटवारा हुआ था, वो एक असूल पे हुआ था और वो असूल ये था कि जहाँ पे मुसलमानों की अक्सरियत है वो इलाके पाकिस्तान का हिस्सा बनेंगे। अब kashmir के मामले में ये असूल वायलेट हुआ है और उससे लेके अब तक जो बुनियादी वजह है, सारे इस वक्त जो अरबों लोग इस खत्ते के जो हॉस्टेज हैं वो इस असूल की पामाली की वजह से है, because the violation of this primary principle of partition. तो kashmir को सेटल तो करना पड़ेगा।
पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी या हल्ल्याचा पाकिस्तानशी संबंध नसल्याचं म्हटलंय. पाकिस्तान अशा प्रकारच्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करतो अशी प्रतिक्रिया आसिफ यांनी दिली. उलट आसिफ यांनी भारतावरच आरोप लावलाय. या हल्ल्यामागे भारतातलेच लोक असल्याचा कांगावा आसिफ यांनी केला. इतकंच नाही तर केंद्र सरकार तिथल्या नागरिकांचे अधिकार हिसकावून घेते, त्यांचं शोषण करतंय, त्यामुळेच लोक त्यांच्या विरोधात असल्याचा कांगावा आसिफ यांनी केलाय. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारत प्रतिहल्ला करेल अशी भीती पाकिस्तानला आहे. त्यामुळे पाकिस्तानचे मंत्री कांगावा करत असल्याचं निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी म्हटलंय.
पाकिस्तानचे पंतप्रधान अशा प्रकारचे विधान का करतायत, तर याचं मुख्य कारण आहे की त्यांना आता भीती त्यांच्या मनात निर्माण झालेली आहे की आता भारताला प्रचंड राग आलेला आहे, भारताची जनता संतापलेली आहे आणि भारत सरकार आणि खास तर भारताचं सैन्य म्हणजे इंडियन आर्मी ही काहीतरी मोठं कृत्य पाकिस्तानच्या विरोधात करणार आहे, ज्यामध्ये पाकिस्तानचं खूप नुकसान होईल. तर म्हणून पाकिस्तानने आता रडायला सुरुवात केली की हे आम्ही केलंच नाही, तुम्ही आमच्यावरती हल्ला करू नका, हे सांगण्याकरता त्यांचा हा जो कांगावा आहे तो आहे.
पहलगामच्या हल्ल्यात कोणताही संबंध नसल्याचं पाकिस्तानकडून सांगण्यात आलंय. मात्र भारतालाच नव्हे तर अख्ख्या जगाला माहिती आहे, दहशतवाद्यांचा अड्डा हा पाकिस्तानच आहे. त्यामुळे पाकिस्ताननं कितीही नाकारलं तरी भारत शांत बसणार नसून जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. Bureau report, Zee 24 Taas, Mumbai.